आप देख रहे हैं K1 news Maharashtra बाबा राज के साथ. जयप्रकाश वसाहत वसमत येथे भीम जयंती उत्साहात संपन्न. वसमत येथील जयप्रकाश वसाहत कोठा रोड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष पद माजी सैनिकी अधिकारी LR Chaudhari यांनी भूषविले, तर प्रमुख उपस्थितीत नागसेन कांबळे सर, सोने शिक्षक, तिरुमला तिरुपती मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीचे व्यवस्थापक जिंतूष मोहिते, भीमराव काळे, संजय नागरे, कानी पूर्णा पाटबंधारे, भीमराव मोरे, डॉक्टर DS तारू, भीम उत्सव समिती संतोष नागरे, धम्मपाल काळे, हर्ष खरेद, सत्यानंद मोरे, आनंद गायकवाड कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. महिला मंडळाच्या हस्ते महामानवाच्या विचारांचे पूजन करण्यात आले, तर युवक मंडळाद्वारे निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या आनंदोत्सवानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रबोधनात्मक गीतावर बाल कलाकारांचे नृत्य व भाषणे लहान मुलांनी सादरीकरण करून महामानवास अभिवादन करण्यात आले. त्यांना भीमोत्सव समितीच्या वतीने वहीपेन व रोख बक्षिसे देऊन प्रोत्साहित करण्यात आले. त्यात कु लावण्या कांबळे, स्वरांजली काळे, संस्कृती काशिदे, पलव मोरे, प्रशिक गव्हाणे, सुदीप्ता जाधव, पल्लवी मुरंबेकर, आयुष मोरे यांनी सहभाग नोंदवून उपस्थितांची दाद मिळवली. त्यांना कुमारी अनामिका पडघणे चे मार्गदर्शन लाभले. सूत्रसंचालन संतोष नागरे यांना तर आभार हर्षद खरे यांना व्यक्त केले. K1 Maharashtra बाबा के साथ जिंतूर, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोहन कादरी.